तर ते वापरून बघा तुम्ही ते आता तेल, जे मी सांगेल पुढे इंग्रेडियंट्स केसांना शाईन येण्यासाठी. खूप लांब, माझ्या हातापेक्षाही लांब, व्हिडिओमध्ये माझ्या हातापेक्षाही लांब माझे असे केस आहे बघा. माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजी, आजोबा, काका, मावशी, आपल्या चिल्लर पार्टीचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. शुभ संध्याकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पांना आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन Vlogला सुरुवात करते. चला शिवानी, मी चालू आता बाहेर फिरा कर दे इकडे माझ्याकडे चावी जा. चला आम्ही आता पार्किंगमध्ये आलोय. चला आम्ही तर ताईंकडे चाललोय आता. मी माझ्या केसांची काळजी कशी घेते, माझे केस बघितलेच तुम्ही, खूप लॉंग आहे, मस्त आहे, छान आहे, एकदम स्ट्रॉंग आहे, शायनी, मस्त सिल्की, सगळ्यांनाच आवडतं असे केस. तर मी कुठले म्हणजे काय गोष्ट वापरते, कसे माझ्या केसांची काळजी घेते ना, तेच तुमच्या आज सोबत शेअर करणार आहे. पण त्यासाठी मला काही गोष्टी लागणार आहे, तर त्याच आणण्यासाठी चालली मी. काय देऊ माऊ? माऊ हवी का शिवला? त्याला किती आनंद झाला. त्याला लई मावशी कुत्रे मांजरं खूप आवडतं त्याला, खूप म्हणजे खूप. वरून तसा आवाज येत राहतो वरून. तर ते अशी भीती वाटते ना पडायची. खाली उतर दादा, पटकन खाली उतर. मी आता आहे ना तिकडे त्यांची तर बराच वेळ बसली होती, मावशीने त्यांच्याशी गप्पा वगैरे मारल्या आणि आता मी आली घरी. त्याची मला वस्तू लागत होती ती भेटली आणि खरंच thank you Swati ताई, मी त्यांना तर पर्सनली म्हटलंच आहे, पण त्यांच्यामुळेच आपला व्हिडिओ आज शूट होतोय. त्या एका गोष्टीमुळे ती नव्हती, मग हे झालं होतं मला. चला फायनली भेटली. जर असं म्हणता ना, जिथं इच्छा असेल तिथं भेटतेच ती गोष्ट आपल्याला. तर चला आळूची पानं नाही टाकायची आपल्याला. आळूची पानं मला मावशीने ना आळूच्या वड्या करण्यासाठी दिल्यात, मस्त गावठी आवडणार आहे का. मी काय वापरते माझ्या केसांसाठी, म्हणजे बाहेरची कुठलीच गोष्ट वापरत नाही, बाहेरचे तेल प्रोडक्ट काही वापरत नाही, घरामध्येच बनवते तेच वापरते मी. मला सगळेजण विचारतात, rupali नेमकं तू काय करते गं केसांसाठी? बरेच जण विचारता केस खूप छान आहे, मस्त आहे, दाट आहे, काळे आहे, खूप लांब आहे, स्ट्रॉंग आहे, तर केसांसाठी काय करते? सगळ्यांनाच खूप आवडतात आज माझे केस, सगळ्यांनाच एकदम मस्त. माझी बहीण वगैरे त्यांचे पण बघितले केस खूप हे. तर माझ्या मम्मीचं नेमकं आता स्काल्फला इथं तिचं आहे ना थोडंसं हे झालं, केस गेले, तर ते का झालेलं आहे, तर आम्ही लहान होतो ना, मग परिस्थिती आमची थोडी नाजूक होती. मग ती ना अंगणवाडीमध्ये ना भात वगैरे शिजून न्यायची, मग ते खूप लांब जायला लागायचं, बरंच अंतर होतं 4-5 किलोमीटर. ते डोक्यावर एवढं गरम पातेलं घेऊन, मग ते रूट आहे ना तिचे ते बर्न होऊन गेले. ते आता आले होते, आता पुन्हा ते हे झालंय, पुन्हा गेलेत असं झालंय. तेल लावायची ना ती व्यवस्थित आले होते, आता तेल वगैरे तिने मध्ये मध्ये बंद केलं आणि दुसरे प्रोडक्ट वापरले ना, शॅम्पू वगैरे, मेहंदी लावणं, असा आयुर्वेदिक सोडून दुसऱ्या मेहंदी, त्याच्यामुळे तिला ते झालं. तर आम्ही बरंच तिला बोललो, तर आता परत तिने तिचं आपलं तेल आहे ते रेग्युलर चालू केले. ते म्हणजे केस येण्यासाठी वेगळं तेल असतं, त्याच्यात वडाच्या पारंब्या वगैरे बरंच काही काही असतं. आणि हे जे आम्ही वापरतो नॉर्मल केसांसाठी ना, तर ते वेगळं आहे. बघा माझ्या केस मला दिसत असेल, तुम्हाला दाखवते मी.
खूप छान रिझल्ट आहे, सगळे करून बघा. मी आता ताईंकडे गेली होती ना, तर त्यांनी पण तेल केले आज. त्या दुसऱ्या ताई त्या म्हणे मी पण करणार आहे, स्वाती ताई ती पण म्हणत होती का मी पण तेल करणार आहे. तर बघा खूप काळे केस आहे माझे. तर खरं मला लवकर शूट करायचं होतं, पण शिवला आज परत थोडा त्रास व्हायला लागला लूज मोशनचा. मग आता तो खेळतोय, माझा स्वयंपाक वगैरे झालाय. म्हटलं चला आता शूट करूया. आता 8:45 वाजले, बाकीचं आवरून घेतलं मी सगळं. खूप लांब, माझ्या हातापेक्षाही लांब व्हिडिओमध्ये माझ्या हातापेक्षाही लांब माझे असे केस आहे बघा, दिसत असेल तुम्हाला, भरपूर लांब केस आहे माझे. दाट पण भरपूर आहे बघा, भरपूर दाट असे माझे केस आहे. खूप छान, सगळ्यांनाच खूप आवडतात. शायनी पण आहे. मी अजूनपर्यंत कंडिशनर हा काय प्रकार असतो ना, अजूनपर्यंत सिल्की होण्यासाठी मुली वापरता बघा, काही कार्यक्रम वगैरे असेल तर मी अजूनपर्यंत वापरलेला नाहीये. बघा असे खूप छान आणि एकदम मस्त लॉंग आहे. 2 मिनिट दाखव तुम्हाला, तुम्ही बघितलेच माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये लॉंग केस आहे. तर बघा असे पूर्ण इथपर्यंत केस आहे, मस्त छान असे. दाट पण खूप आहे, मस्त मऊ आहे. असे केस खूप आवडतात, मोठे केस असले ना छान हेअरस्टाईल पण करता येते. खूप असा झुपका येतो केसांचा मस्त. मी तर खूप वेळेस म्हटलं कापायचे, पण माझ्या मम्मी ते कोणालाच नाही, मोठेच केस आवडतात सर्वांना. माझी मावशी त्यांची, माझ्या मावशीचं एवढं वय झालं अजूनही केस पण तिचा सफेद नाहीये, कारण तेल वगैरे काळजी घेणं असतंच तिचंवालं. तर मम्मीची आहे, कारण की मम्मीला तेवढा वेळ नाही भेटत काळजी करायला वगैरे असं. चला तर तेलच लावते मी. तर मी तुम्हाला हे सांगून दिलं की मी काय लावते केसांना, काय नाही, काय वापरते, तेल वापरते. तर कुठलं तेल वापरते, माझे आजोबा म्हणजे खूप त्यांना अशा, म्हणजे माझ्या मम्मीचे वडील त्यांना अशा नाही का म्हणजे असं खूप काही काही वेगळ्या गोष्टी करून बघायच्या, आयुर्वेदिक गोष्टी, त्यांना इतकं प्रचंड नॉलेज होतं. तर आम्ही तिथेच होतो, माझं 5वीपर्यंत शिक्षण माझ्या मामाकडेच झालेलं आहे, त्याच्यामुळे खूप साऱ्या अशा गोष्टी त्यांच्याकडनं दादांकडनं आमच्या शिकण्यासारखे होते. पण आता काय लवकर म्हणजे ते लवकरच गेले, 4-5 वर्ष झाले त्यांना. म्हणजे एवढं प्रचंड त्यांना नॉलेज होतं ना सगळ्या गोष्टीचं, सगळं म्हणजे सगळ्या गोष्टींचं नॉलेज होतं त्यांना. बाळांच्या बाबतीत किंवा म्हणजे लेडीज डिलेव्हरी झाली, माझी आजी एवढी हुशार नव्हती ना, तर माझ्या मम्मीने त्या डिलेव्हरी झाल्यानंतर ती काळजी वगैरे घ्यायची, ती आईने घ्यायची, त्यांनी वडिलांनी घेतली होती. एवढे म्हणजे आमचे दादा प्रत्येक गोष्टीत शेती वगैरे सगळं सगळ्या गोष्टींमध्ये खूप खूप हुशार आहेत. म्हणजे इव्हन त्यांचे लास्ट याच्यापर्यंत त्यांनी शेतीले सगळे कामं, सगळ्या सगळ्या गोष्टी सगळ्या केल्या. परत केसांसाठी कुठलं आयुर्वेदिक पाहिजे, म्हणजे कुठल्याही आजारावर त्यांच्याकडे ना औषध असायचं, म्हणजे असायचं छान छान गोष्टी वगैरे. चला वेगवेगळे टॉपिक चला. तर दादांमुळे आम्हाला भरपूर गोष्टींचं नॉलेज आहे, माहीत आहे, त्यात आमच्यासोबत नाही पण आठवणी असतात गोड गोड छान छान. तर तेल कुठलं वापरते, तर आपलं प्युअर पॅराशूटचं तेल घ्यायचं. मी छोटी बॉटल घेतली, ही पावशेराचं तेल असं हे, तर ही आणली छोटी बॉटल, पॅराशूटचंच तेल वापरतो आम्ही सगळे. त्या दिवशी एका मागे एक ब्लॉक केलेला ना मी, तेव्हा पण मम्मी मला पॅराशूटचं तेल लावत होती. फक्त प्युअर घ्यायचं ते. मी ते कांदे घेतले दोन इथं मीडियम साईजचे, तर आपल्याला एकच लागणार आहे, मी कमी करणार आहे त्याच्यामुळे, तर एक घेणार आहे. लाल कांदा घ्यायचा आहे आपल्याला, सफेद कांदा घ्यायचा नाही, ही महत्त्वाची टीप आहे इथं. तर सफेद कांदा घ्यायचा नाही आपल्याला, सफेद कांदा आपण ताप वगैरे आला तेव्हा वापरतो.
केसांसाठी आपल्याला हा लाल कांदा असतो, असा लाल कांदा घ्यायचा आहे, घ्यायचा आहे आपल्याला. तुमच्याकडे जर अख्खा आवळा असेल, तुम्ही वाळवून वगैरे असतात ना, तेव्हा पण ते पण यूज करू शकता. त्याच्या बिया वगैरे ते आपण यूज होता. आवळ्याचा असा कुठलाच पार्ट नाही की तो उपयोगात येत नाही. आवळा प्रत्येकाने त्याचे साल वगैरे सगळं जे आहे ना ते आपल्या उपयोगात येतं. आपण आवळे खाल्ले म्हणजे इंटरनली खाल्ले तरी आपल्या बॉडीला ते तेवढ्या प्रमाणामध्ये गुणकारी ठरतात. केसांनाही लावले तेवढेच ते म्हणजे त्याचाही तेवढे पॉझिटिव्ह इफेक्ट येतात किंवा ते आपल्याला तेवढे छान रिझल्ट येतात आवळे. तर माझ्याकडे आवळे नव्हते, माझ्याकडे आवळा पावडर आहे. मी ना ही आयुर्वेदिक मेडिकलमधून आणली आहे. तुम्हाला ऑफलाईन ऑनलाईन पण भेटेल किंवा आयुर्वेदिक मेडिकलमध्ये भेटेल. डायरेक्ट जर आवळा पावडर असेल ना तर तुम्ही पावडर पण वापरू शकता, किंवा जर आवळा असेल घरचे तर त्याची पावडर वगैरे करून ती टाकली चालेल, किंवा डायरेक्ट आवळे जरी टाकले त्याच्यामध्ये तुकडे असतात ना बारीक बारीक, ते पण टाकले ना आपण जसं फोडणी देतो तसं तरीही चालेल. आवळ्याची पावडर फक्त टाकताना लास्टला टाकायची आपल्याला, कारण की ते जे काही आहे ते पटकन तेलामध्ये जळून म्हणजे जे काही आहे त्याचे गुणधर्म ते सगळे जळून जातील, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. तर मग आपल्याला पावडर सगळ्यात लास्टला टाकायची आहे. चला मी ना कांदा किसून घेतलाय, आता तेल घेते. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. आपले व्हिडिओ आवडले असेल ना व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. छान कमेंट्स पण करा व्हिडिओ आवडला असेल तर. चला मी तेल बनवायला घेते आता. आणि पुढे जे महत्त्वाचे इंग्रेडियंट्स आहेत, 3 इंग्रेडियंट्स, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेल. पूर्ण व्हिडिओ बघा. डोळ्यांना माझ्या नाही आले तर थोडासा कांदा कडू होता, नवीन कांदा आहे ना कडू असतो. आपल्याला यात मेथ्या पण टाकायच्या आहे, भिजवून घेतल्या मी मेथ्या, सकाळी छान भिजल्या मस्त. तुम्ही मोड आलेल्या मेथ्या पण वापरू शकता किंवा अशा पण भिजवलेल्या वापरू शकता. मी भिजवून घेतल्या. कोरफडमध्ये टाकून पण तुम्ही रात्रभर भिजवू म्हणजे पानं कापून त्याच्यामध्ये भरून ठेवायच्या, सकाळी मोड आल्यावर त्या पण वापरू शकता किंवा अशा भिजवलेल्या. तर मी अशाच वापरणार आहे आता भिजवलेल्या. मेथ्या गरम असते ना, मग अशा भिजवूनच घ्यायच्या. मीडियम गॅस याच्यावरच ठेवायचं आहे आपल्याला, जास्त हाय नाही करायचंय. आपल्याला सिक्रेट इंग्रेडियंट्स टाकायचं आहे 3, त्याच्यापैकी पहिलं म्हणजे आपल्याला लिंबाचा पाला टाकायचा आहे. बघा लिंबाची पानं आहे, आपण जे लिंबू खातो ते तुम्ही डायरेक्ट लिंबू पण टाकू शकतात, पण मग आपल्याला कधी कधी टाकायचं ते लिंबाचा अर्धा चमचा रस टाकायचा. पण तो कधी टाकायचा, जेव्हा आपण आपल्या केसांना आपल्याला तेल लावायचं आहे तेव्हा टाकायचा. पण प्रत्येक वेळेस आपल्याकडे लिंबू अवेलेबल असेलच, आपल्याकडे घरात असेल नसेल. मग मी लिंबाचे पानं टाकते, तुम्ही अशी लिंबाचे पानं टाका. 5-6 पानं घेतलेत मी आता पावशेर याच्यासाठी. तर बघा असे डॅन्ड्रफ वगैरे कोंडा राहू नये ना याच्यासाठी खूप छान याचा रिझल्ट आहे. तर असं तर एक मला महत्त्वाचं सांगायचं आहे सर्वांना, आयुर्वेदिक तेल आहे, आपण घरी आपल्या याच्यामध्ये बनवतो, आपल्या देखरेखीखाली बनवतो, हे ते तेल स्वतः बनवतो, त्याच्यामुळे ते 100% रिझल्ट देणार किंवा त्याच्या आपल्याला साईड इफेक्ट तर नाहीच आहे, होईल तर फायदाच होणार आहे आपल्याला. सगळ्या नॅचरल गोष्टी वापरतोय आपण इथे. तर एक म्हणजे सगळ्यांना असं वाटेल की आता वगैरे लावलं, उद्या लावलं, मग rupali लगेच म्हणेल की रुपालीने सांगितलं हे तेल लावलं हे होईलच, तर एक हप्त्याने वगैरे लगेच केस वाढतील, तर असं नाही. तुम्हाला त्याची सवय लावावी लागेल थोडीशी, थोडा वेळ म्हणजे थोडा धीर धरावा लागेल त्या गोष्टींसाठी. तसं मी पण आता बऱ्याच दिवसापासून, आम्ही बऱ्याच वर्षांपासून वापरतो म्हणून एवढे छान केस आहे. आयुर्वेदाचं असंच असतं, त्याचे रिझल्ट आहे ना लेट लागतात पण खूप भारी रिझल्ट येतात. ते म्हणतात ना गावाकडे आमच्याकडे म्हण आहे, तूप खाल्लं की रूप लगेच येत नाही, असं तूप खाल्लं लगेच रूप येत नाही, तसंच काहीसं आहे. तर लगेच बघा एकदम छान झालंय मस्त, आता त्याचा कलर वगैरे सगळं चेंज झालंय. तिथे ना लिंबाचे पानं टाकून घेते 4-5. जास्वंदीचं फूल हे पण खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, केसांना शाईन येण्यासाठी मेहंदीमध्ये वगैरे पण टाकतात आणि खूप खूप महत्त्वाचं आहे. हीच गोष्ट मला नव्हती भेटत सकाळपासनं, बाकीच्या सगळ्या भेटल्या, मग हेच मी स्वातीताईंकडे आणायला गेली होती. बघा हे पण टाकायचं आपल्याला, 4-5 फुलं टाकते मी. आणि लालच जास्वंदी टाकायची, दुसऱ्या कलरची नाही टाकायची. मला ना गुलाबी पण स्वातीताईंनी भरपूर दिले, गुलाबी कलरचे आहे भरपूर दिले, पण मी नाही टाकणार याच्यामध्ये, फक्त लालच कलर टाकायचा आपल्याला. तुम्ही याची पेस्ट करून पण घेऊ शकता किंवा असं टाकलं डायरेक्ट चालेल. बघा त्याचे कलर चेंज झाला आता छान मस्त, पण मी डायरेक्टच टाकते असं. सांगितलं तुम्हाला जास्वंदीची फुलं टाकताना फक्त लाल कलरचे टाका, भरपूर दिले मला स्वातीताईने, पण ते गुलाबी कलरचे त्याचा काहीच उपयोग नाही आहे, म्हणजे देवांना आहे, याच्यामध्ये तेलासाठी आपल्याला उपयोग नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे त्याच्यानंतर जेवढे दोन आहे महत्त्वाचे तेवढंच कळत असेल हे काय आहे, कढीपत्ता. कढीपत्ता आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचा असतो, आतून खाल्ल्यावर पित्त वगैरे अशा आजार पण होत नाही. खाण्यात पण आपण वापरतो रोज, आणि म्हणजे भाज्या वगैरे करतो ना तेव्हा पण आपण रोज वापरतो. कच्चा पण खातात पित्तासाठी, त्याचा रस वगैरे घेतला जातो, पित्त पण जातं त्याने, किती भयंकर पित्त असेल तर. तर याचे ना पाणी टाकायचे. मी मिस्टरांना ना 4-5 फांद्या सांगितल्या होत्या, तर मी एवढं काढलंय त्याच्यामधून भरपूर फांद्या बघा, 7-8 तरी असतील, 7-8 आहे. तेवढं टाकते मी आता पावशेर तेलाला. तर तुमच्याकडे जर कढीपत्ता नसेल ना, तुम्ही पावडर फॉर्ममध्ये पण मेडिकलमध्ये जसं आवळा वगैरे भेटतं ना तसं भेटतं, ते पण टाकलं तरी चालेल, फक्त लास्टला टाका. किंवा तुमच्याकडे सुकलेला कढीपत्ता असेल ना तो पण टाकला तरी चालेल. मी आता असं टाकतेय, चला बघा याचा पण कलर आहे ना लिंबाचा चेंज झालाय लिंबाच्या याचा सुद्धा.
कढीपत्ता भरपूर टाकलाय मी, कढीपत्ता चांगलाच असतो. करून मी इथं अंदाजेच पावडर टाकते फक्त थोडीशीच बघा, सगळं शेवटी टाकायची आपल्याला. एक चमचा टाकली असेल साधारण. तर हे तेल मी आता थंड होण्यासाठी ठेवते, थोडंसं गरमच आहे, लगेच नाही भरू शकत आता. वरती जे आहे ना खालून गरम आहे, वरती पकडलंय म्हणून मी तर थोडा वेळ थंड होऊ देते, तोपर्यंत मस्त आळूची भजी खाते. तुम्ही पण या सर्व भजी खायला मस्त आळूची. आता नाही ते थंड झालंय मस्त बघा. तर मी आता ना हे भरून ठेवते अशा बरणीमध्ये, माझ्या छोटी बरणी आहे त्याच्यामध्ये. तुमच्याकडे असं टाईट जार कंटेनर असेल ना त्याच्यामध्ये भरून ठेवायचं, जेणेकरून त्याची सांडवण होणार नाही. हे मी थोडंसंच बनवलंय, मला 15 दिवस पुरेल इतकं, कारण की आपण शनिवारी लावतो किंवा इतर वेळेस जर असं काही असेल तर मालिश करण्यासाठी लावतो. तर वीरा आणि मला आम्हाला दोघींनाही पुरेल. वीराचे केस पण बघितले तुम्ही, खूप दाट आहे, मस्त आहे, एकदम सिल्की त्याचे, माझ्यासारखेच काळे आणि खूप मस्त आहे. तर आम्हाला दोघींना 15 दिवस पुरेल ना इतकंच तेल मी केलंय, कारण की आपण आठवड्यातून एकदा दोनदाच लावतो, तर आम्हाला सहज दोघींनाही पुरेल. तर थोडंसंच करायचं आहे, 15-20 दिवस पुरेल असं. पुन्हा नवीन तेल करायचं आहे. तर चला, आजचा छोटासा ब्लॉग होता, मला नक्की कमेंट्स करून सांगा तुम्हाला आवडला की नाही, आणि याचा नक्कीच फायदा होईल, नक्की करून बघा. व्हिडिओसोबत तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री सर्वांना.